नमस्कार मित्रांनो, आजचे आपले अपडेट आहे नाशिक आणि डहाणू रोड रेल्वे मार्ग. रेल्वे मंत्रालयाने नाशिक आणि डहाणूला जोडणाऱ्या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी अंतिम स्थान सर्वेक्षणास मान्यता दिली आहे. शंभर किलोमीटरची ही रेल्वे लाईन त्र्यंबकेश्वर आणि वानगावमधून मार्गक्रम करेल. मित्रांनो, हे असे म्हणू शकतो आपण की वानगाव ते नाशिक हे रेल्वे लाईनला मान्यता देण्यात आलेली आहे, कारण की आहे डहाणू रोडपासूनच, पण डहाणू रोड ते वानगाव ऑलरेडी एक ट्रॅक आहे, म्हणजे ते जोडलेले आहे रेल्वे ट्रॅकनं. तर वानगावपासून हे नाशिकपर्यंत नवीन रेल्वे लाईनला मान्यता दिलेली आहे रेल्वे मंत्रालयानं. आणि या नव्या मार्गिकेच्या सर्वेक्षणासाठी रेल्वे मंत्रालयानं अडीच कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. यामुळं पालघर जिल्हा आणि नाशिक जिल्हा डायरेक्ट रेल्वे मार्गाने जोडल्या जाईल. मित्रांनो, कनेक्टिव्हिटी फास्ट होणार आहे या दोन्ही जिल्ह्याची. दळणवळणसाठी अधिक सोयुक्त आणि लाभदायक हे मार्ग आहे. डहाणू रोडपासून वाढवण बंदर फक्त तेरा किलोमीटर आहे मित्रांनो. या बंदरहून सरळ माल नाशिकला अपडाऊन करासाठी सोयुक्त आहे. नाशिकचं सुद्धा आपले कांदा निर्यात असो किंवा इतर शेतीविषयक किंवा औद्योगिक माल डायरेक्ट वाढवण बंदरातनी पोहोचवता येऊ शकते ना. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो. आणि प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेला पंचवटी परिसर हे सुद्धा ना नाशिकमध्ये आहे. या रेल्वे मार्गामुळं जे भाविक हे दर्शनासाठी येतात त्यांना खूप उपयोगी होईल मित्रांनो हे मार्ग आणि सोयुक्त होईल. यामुळे डायरेक्ट तीर्थक्षेत्र जोडले जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.